आता आपण मामाला हाका मारू. मामा सुंदर वराती.
आलो आलो, चल बांधू. आणि पत्रा आपल्याला दरवाजा खोलायला लागेल नाही का?
हा.
वरला आता सुंदरीला सोडू आपण. सुंदरी थांब थांब. हा चला चला बाहेर बाहेर चला चला. पण आता कार्तिक, ए कार्तिक, आईने चहा केलेला आहे, चहा बिस्किट खायला जाऊ चल.
हा काय? हा चला आपण चहा बिस्किट खायला जाऊ. बघा सुंदरी कसं चलते या छानपैकी.
चाललाय कार्तिक घरात. काही दोघ जण बसल्यात बिस्किटचे पुढं खात चहा बरं बुडून. मला नाही वैर. हा चला मी पितो चहा घरात ना. आलो आलो आलो. ऐक कपात गल्लासात चहा होती होत होत लवकर होत. सार्थक तो कप घेऊन बाहेर ये ये बरं, खाटव ठेव, मी आलो. तो झाला चहा पिऊन. चला. शाळा किती वाजता आहे तुमची?
साडे अकरा आम्ही दहाला जाणार.
दहाला जाणार होय. आणि साडे अकरा वाजता आहे का? कार्तिक आज अख्खा अभ्यास केला का रात्री? तो केला का अभ्यास? हा तर खातान दणक शाळेत नाही केले अभ्यास. बघा कसं चहात बुडून मस्तपैकी बिस्किट खातोय, ती पण पार्ले बिस्किट आहे.
पारिजाताच्या झाडाची फुलं खाली पडलेली आहेत आणि वास चांगला येतोय. काय झालं शिकायला कार्तिक? आ गेलाय घरात. आता मस्तपैकी टी व्ही लावली आणि टी व्ही बघतात. सार्थक तर झोपलाय आणि कार्तिक बघा कसे दोघ जण, एक दाबात झोपलाय आणि एक सोफ्यावर झोपलाय. हे कार्टून लावले, हे बघतात, त्यांना हे कार्टून लय आवडतं. चला आपण जाऊ बाहेर, एक येडा मारूया सुंदरीचा.
मित्रांनो, इथं मामाचा ट्रॅक्टर चालला आहे.
काळवटी तरी म्हणलं आता ते काय का व्हायना, रोटर मारू एकदा.
इकडं माझा भाऊ आहे आणि मामा ते बसले आहेत.
मग त्यातून काय झालंय, त्या मकापर्यंत त्या बाजूला झालाय खड्डा आणि मकाच्या तिकडे झालाय चढ.
तिकडे ट्रॅक्टर चालला आहे,
तिकडे ती नांगरट टाकावं लागेल, इकडे टाकावं लागेल नांगरट, तिकडे गेलो तिकडे टाकावं लागेल.
पाहू शकता.
म्हणजे ते उलटा फिरवावं लागेल.
मामा ती आहे,
बापूंनी परत ट्रॅक्टर असा नेला, परत असा आणला. मला आवडतं नाही घेणार.
तो बोलणं चालला आहे. तर माझा भाऊ बसला आहे.
नाही पण ते लयच खड्डा झाला. वाईट थोडा खड्डा असल्यावर जमत.
तर भाव मोठं लिंबाचं झाड आहे.
बायाने बोंडू बायाने नांगरलं ना मोठं ट्रॅक्टर.
इथं कोथिंबीर व भेंडी आहे.
मग नाही नाही पण नाही ते ट्रॅक्टरने नांगरलं मोठं बी हेच होतं.
माझं पण तसंच झालं तिकडे. मला या मामाने म्हणलं जाता आणि वड, ओढून ओढून किती वाढणार सगळं वड.
तिथं विहीर आहे, बघू शकता.
तरी काय ते लेवल होती होय तेव्हा, थोडी फरक पडतो,
कोप तिथं कोपऱ्यापासून सुरुवात केली तर डायरेक्ट कोपऱ्यात.
इकडं मोठं चिंचाचं झाड आहे.
थोडा फरक पडतो. नाही
इकडं मोठा पांढरा बंगला आहे.
आणि आता भिजायचं एका साईडने पाणी असं डळाने जाईल ना.
तर बघा चाफ्याचं त्यांचं झाड. माझा भाऊ आला आहे, ते चालला आहे
आज जागे वर पेरला तरी
शाळेत. तर आम्ही शाळेत जाणार आहे.
फरक पडतो. त्याने जे म्हणजे ओढलंय ना, आता चार बोट ओढलं तर दोन बोट इकडे दोन बोट इकडे चार बोट
तर मामा ते ट्रॅक्टरविषयी बोलत आहे. माझा भाऊ ट्रॅक्टरकडे बघत आहे.
तर छोटं शेवगाचं झाड आहे. पैशी त्या वावरात विहीर आहे बोगद्यात. आणि इथं त्या मामाचा ऊस आहे. चला आपण त्या मामाकडे जाऊया. इथं इथं अख्ख्या बाजूनी तिकडं ऊस, इथं ऊस आहे. अख्ख्या बाजूनी ऊसच ऊस आहे. तर ही ऊस आहेच.
दोस्तांना आता जाऊया आपल्या रानात. आपल्याला गाईला खायला कडवाळ करायचे. चला मामा गेलेले तिकडं, आता परत रिवर्स येते मग आपण जाऊया. आणि पेरून झाल्यावर सार्थकला कार्तिकला शाळेत सोडून येऊया. हे बघा, हे मामा गवात गोळा करतात काड्या. आता पडला असता जोरात,
पुढे
चांगला लागला असतं मग.
उलट्या भागावर.
हे पहा झालेलं आहे पेरून. आता मशनीतनं बी काढतात, ते बी काढून झाल्यावर आपल्या रानात जाणार आहेत मामांचा ट्रॅक्टर घेऊन आपण. चला जाऊया आता आपल्या मळ्यात. मामा ट्रॅक्टर मागे घेतात. चला तर ट्रॅक्टर चाललेला आहे रानात, आपण पण जाऊया आता.
शाळा जायचे
गावला, त्यामुळे म्हणलं चला कार्तिकला पण जाऊ घेऊन.
आणि कधी गेलता नाही गावाला?
काल चला तुम्ही तिकडं नव्हता पेरत होता मधल्या रोडनी.
तिकडून कुठून गेलता? मला लय काम लागलं.
आता ट्रॅक्टर मामा मागं घेतात आणि आता आपल्याला फक्त इथनं सपाट करायचा आहे. ह्या बाऱ्यापासून डायरेक्ट इथपर्यंत पाणी जायला. आणि पेरून झाल्यावर संध्याकाळनं आपण हे भिजवणार आहे. कसं तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.